नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Pandharpur शहरामधील स्विमिंग टँकमध्ये काल एका तरुणाचा दुर्दैवी अंत झालाय. या जलतरण तलावामध्ये नेमके मृत्यू का घडतायत याचे अनेक कारणं समोर येत आहेत. या तलावाची जागा चुकले का की या तलावाला जी व्यवस्थापक आहेत त्यांचा ढिसाळ कारभार याला कारणीभूत ठरलाय. या संदर्भातला आमचा हा स्पेशल रिपोर्ट शेवटपर्यंत नक्की बघा. ही बातमी पाहण्यापूर्वी पंढरपूर लाईव्हच्या सर्व दर्शकांना नेहमीप्रमाणे आमची एक कळकळीची विनंती आहे. आपण जर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आत्ताच करा, कारण आपण आमच्या बातम्या या फक्त आमच्या यूट्यूब चॅनलवरच पाहू शकताय.
विठ्ठलाच्या पंढरीतून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. पंढरपूर नगरपालिकेच्या जलतरण तलावात बुडून एका एकवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला असून यशराज माने असे या तरुणाचं नाव असून या तरुणाचा जलतरण तलावात बुडून मृत्यू झाल्याने पंढरीत सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. काल शनिवारी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. इसबावी पंढरपूर येथील यशराज माने हा तरुण शनिवारी दुपारी आपल्या मित्रांसोबत जलतरण तलावात पोहण्यासाठी गेला असता त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या प्रकरणी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. टेंभुर्णी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले विजय माने यांचा यशराज हा मुलगा असून या घटनेचा अधिक तपास पंढरपूर शहर पोलीस करत आहेत. दरम्यान या अपघातानंतर येथील जलतरण तलावातील सुरक्षतेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. नगरपालिकेने येथील जलतरण तलाव चालवण्याचा ठेका एका खाजगी व्यक्तीला दिला आहे. या ठेकेदाराकडून जलतरण तलावाचे व्यवस्थापन केले जाते. तलावात पोहण्यासाठी येणाऱ्या मुलांना लाईफ जॅकेट देणे अनिवार्य असताना पोहण्यासाठी आलेल्या यशराज याला लाईफ जॅकेट देण्यात आले नव्हते, अशी माहिती मिळाली आहे. यापूर्वी याच तलावात दोन ते तीन अपघात झाले आहेत. यापूर्वी सुयोग संगीतराव याचा दोन हजार बारा साली तर एका परप्रांतीय तरुणाचा दोन हजार अठरा साली या जलतरण तलावात पोहताना मृत्यू झाला होता. त्यामुळे या तलावाच्या ढिसाळ नियोजनामुळे पंढरपुरात हा तिसरा बळी गेल्याने नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे.